नमस्कार, हा व्हिडिओ निवडणूक आयोगासाठी आहे. आज मुंबईत मतदान असल्यानंतर अर्थात मुंबईकर सगळे आलेत मतदानाला. आपण पाहतोय सकाळी 7:30 पासून रांग लावून अनेक मुंबईकर तासोन तास रांगेत उभे आहेत मतदानासाठी. पण प्रश्न हा पडलेला आहे की आज मतदानाला उतरल्यानंतर जे पोलिंग बूथ्स आहेत तिथे सोयीसुविधा फार कमी आहेत. सगळे उन्हात उभे आहेत, एक दोन लोकांना चक्कर देखील आलेली आहे, पाण्याची सोय नाही आहे, पंखे नाही, सावलीत कुठेही रांगा उभ्या केल्या नाही आहेत. तसं पाहायला गेलं तर ही जबाबदारी पूर्ण आणि पूर्णपणे निवडणूक आयोगाची. आम्ही तिथे काहीच करू शकत नाही, प्रयत्न जरी केला तरी आमच्यावर केस होईल. पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आज आम्ही सगळेच मुंबईकर रस्त्यावर उतरल्यानंतर गेले काही अनेक दिवस आम्ही जे पाहत होतो, आपल्याकडून म्हणजे इलेक्शन कमिशनकडून आम्हाला मेसेजेस येत होते, फोन येत होते, सेलिब्रिटीजना घेऊन व्हिडिओ बनवले गेले की मतदानाला उतरा, मतदान करणं तुमचा अधिकार आहे आणि कर्तव्य देखील आहे, आहेच. पण आम्ही मतदान करत असताना अनेक ठिकाणी अनेक पोलिंग बूथ्सवर मतदानाचा टक्का खूप कमी होत आहे, कारण लोक रांगेत उभे आहेत. काही ठिकाणी घड्याळ घालायचं की नाही घालायचं, फोनात न्यायचं की नाही न्यायचं, हे सगळे गोंधळ शेवटच्या मिनिटाला आता येत आहेत. मी निवडणूक आयोगाला हीच विनंती करीन की मतदान नीट झालं पाहिजे, स्मूथ झालं पाहिजे, ह्यासाठी काही तास राहिलेले आहेत आता. आपण कृपया करून मुंबईकरांची मदत करावी, मतदारांची मदत करावी, कुठेही ते असेल. उष्णता वाढत चाललेली आहे, मतदानाचा टक्का देखील वाढेल, पण आज जे मुंबईकर रांगेत उभे आहेत त्यांना तुम्ही मदत करा, कारण आपल्या सर्वांनाच मतदानाची गरज आहे, तो आपला अधिकार आहे आणि हक्क आहे.